नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली पाच क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे अवकाली एकोणचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जळगाव जिल्हा बीड अवकाली सहा क्विंटल, किमान दर चार हजार चारशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती कारंजा अवकाली ऐंशी क्विंटल, कमाल दर चार हजार आठशे पन्नास रुपये जात आहे. लोकल हरभरा.